लागतो. एक एक गोष्टी हळूहळू आपल्या आयुष्यात घडतात ना, त्याच्यासाठी एक पाऊल पुढे टाकणं हेच खूप जिंकलेलं असतं. त्याच वयात जर का तो बालवाडीत असलेल्या इतर पन्नास मुलांबरोबर स्पर्धा करायला गेला आणि त्याच्यात जर तो पडला आणि मग आईबापांना असं वाटतं तो बघा तो त्यांचा बाळ्या चालायला पण लागला, आमचा बाळ्या अजून उभा पण राहत नाही. अरे बाळ्यामध्ये कसली स्पर्धा? आणि या स्पर्धेचं भूत, या महागायक, महानायक, महाअभिनेता, महामाणूस हे बनण्याचं भूक आपल्या अंगामध्ये इतकी जागृत झाली आहे की आता आपण माणसाबरोबर देवाला सुद्धा या स्पर्धेत ओढलंय. आणि आमचा गणपती मोठा म्हणून आमचा गणपती भारी आणि तुमचा गणपती छोटा म्हणून तुमचा गणपती कमी भारी, त्या गणपतीला सुद्धा आपण त्या स्पर्धेत ओढलंय. बिचारा तो सुद्धा थकून जाईल की खरंच मी नवसाला पावतो का नाही वगैरे असा विचार करायला लागेल तो. कारण ही स्पर्धा आहे. आमचा अमुकचा राजा, आमचा बी एम सी सीचा राजा, आमचा सिम्बॉसिसचा राजा. अरे कुठला राजा? तो कुठल्याही स्वरूपात असला तरी सुद्धा तो देव आहे ना. त्याच्यामध्ये असलेली ऊर्जा, त्याच्यामध्ये असलेला आनंद, त्याच्यामध्ये असलेली एक आनंद देण्याची ताकद ही काही कमी होत नाही त्याच्या आकाराने. पुन्हा एकदा मी त्या अस्तित्वाकडे येतो. आकार, वाढलेला आकार म्हणजे अस्तित्व नाही. ठेवून गेलेल्या आनंददायी खुणा.